तर मखर आहे हा. हा 1051 रुपयाला आहे. हा 3251. परत लाईट्स पण खूप छान वापरले त्याला, छान. आणि वरती असं ओम तिने भरलेलं आहे. खूप सुंदर असा मखर आहे. बाजूला आपण हे बघा लाईट अशी बघतोय. बघा सुंदर असा माऊली मखर आहे. हा शिवलिंगचा आहे 551 मध्ये. ते सगळे 1250 ना, 5.5 फुटाचा. हा पण सुंदर आहे. ही एक साईज आहे 4251ची. हा बघा, हा पण 4500 रुपयाचा मखर. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला घंटाळी रोडला आहे ना सत्यम कलेक्शन आहे, त्याच्या समोरच आहे ना मखरचं आहे ना एक्झिबिशन चालू आहे आणि इकडेच आहे ना फॅक्टरी पण आहे. आणि हे आयोजित केलं आहे रोहित डेकोरेशन यांनी. आणि हे रोज चालू असणार गणपतीपर्यंत, सकाळी 10 ते 11 वाजता काहीतरी चालू होतं, ते रात्री 11-12 वाजेपर्यंत असतं. आपण पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. सगळे तुम्हाला मी मखर दाखवणार आहे आणि व्हिडिओच्या कॉर्नरमध्ये आहे ना मी तुम्हाला आहे ना त्यांचा नंबर पण देणार आहे. काही जर असेल ना तर तुम्ही त्यांना कॉलही करू शकता. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. कसं एक्झिबिशन आहे मखरचं आणि इकडे आहे ना यांची फॅक्टरी पण आहे. हे समोर असं बोर्ड आहे रोहित डेकोरेशन. समोरच आपण बघू शकतो सत्यम कलेक्शन आहे. ते बघा सत्यम कलेक्शन आहे, घंटाळी रोड आहे. घंटाळी रोडला सत्यम कलेक्शनच्या ठाणे स्टेशनपासून आहे ना वेस्टला आहे ना फक्त 5 ते 8 मिनिटावरच आहे. आणि आतमध्ये असं मखर का मित्रांनो, आता आपण आहे ना मखर बघतात आहे ना, खूप सुंदर असे मखर आलेले. या साईडला आपण प्लायमध्ये मखर बघतोय. इकडे आपण जे मखर बघतोय ना हे मंदिरमध्ये मखर आहे. त्या साईडला मिररमध्ये, बॅक साईडला आपल्याला ब्रह्मांड नायकमध्ये मखर बघायला मिळणार आहे. सुरुवात इकडे आहे ना 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे. पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. सगळे मखर मी तुम्हाला लाईनीत दाखवणार आहे. हा मखर एक आपण बघू शकतो, लाईटीनी भरलेला आहे. खूप सुंदर असा मखर आहे. चारी बाजूला लाईट आहे, वरती एक ओममध्ये अशी एक लाईट दिलेली आहे. हे बघा सुंदर आहे हा मखर. हा मला वाटतं आहे ना हाईट याची 3 फीट आहे, 5251 आहे. त्याच्याचमध्ये आपण एक छोटी साईज बघतोय 2.5 फुटामध्ये, ती 4251मध्ये आहे. त्यामध्ये आपण एक दुसरा बघतोय मोदकमध्ये बघतोय. हा बघा हा 2251मध्ये. हा हे बघा इकडे पण खूप सुंदर असा मखर आहे. हा मला वाटतं ना हा अच्छा हा प्लाय नाही आहे, हा 5451मध्ये हा मखर आहे. इकडे साईडला आहे बघा 2851चा आहे. हा सुखकर्ता मखर आहे. चारी बाजूला आपण हे बघा लाईट अशी बघतोय, मध्ये असं ग्रास दिलेलं आहे हिरवं. 4251 रुपयाचा हा मखर आहे. सगळी प्राइस टॅग यांनी दिलेली आहे. आणि वक्रतुंड हा मखर आहे. हा 4251चा मखर आहे. हा वक्रतुंडमध्ये, हा ओममध्ये पण सेम प्राईजमध्ये आहे. हा माऊली मखर आपण बघू शकतोय. बघा सुंदर असा माऊली मखर आहे. फोम आहे, फोमला पण लाईट दिलेली आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान वापरला आहे. हा 4251चा माऊली मखर आहे. हा बघा हा 2851चा आहे.
हा शिवलिंगचा आहे. हा 4251चा मखर आहे. हा अष्टविनायकमध्ये आहे बघा. हे अष्टविनायकमध्ये आपण हा मखर बघतोय. हे बघा, या आतमध्ये असे लाईट्स आणि अष्टविनायकमध्ये हा 4251चा हा मखर आहे. त्या साईडला आपण आता एक वरती बघतोय, मोर्यामध्ये बघतोय. हा बघा, हा मोर्यामध्ये याची हाईट आहे 4 फीट आहे, बरोबर ना? 4 फुटाचा आहे ना हा? फोम आहे ना?
4 फुटाचा.
5551मध्ये. त्या साईडला पण आहे बघा अष्टविनायक. जो आपण ही साईज बघितली नाही, छोटी साईज, ही किती फीट आहे? 3 फीट आहे ना?
3 फुटाची.
3 फीट आहे हा. त्याच्यावरती म्हणजे हा किती फुटाचा असेल? हा 4 फुटाचा आहे.
4 फुटाचा.
अष्टविनायकमध्येच आहे.
हा.
5551चा आहे. शिवलिंग आहे 5551मध्ये, 4 फुटाचं आहे.
4 फूट.
हा पण 4 फुटच आहे, 5551चाच आहे. लाईटचं खूप काम केलेलं आहे आणि सुंदर काम केलेलं आहे. लाईट्समध्ये आपण बघू शकतो चारी बाजूला असे लाईट आणि रात्री खूप म्हणजे अजून जास्त इफेक्ट येईल.
हा.
छान. हा पण 4 फुटामध्येच आहे. ओम आहे. 5551 याची प्राईज आहे. आणि हे बघा या साईडला, अच्छा या साईडचा आपण बघितलं नाही. हे बघा, ही पण एक लाईन बघून घेऊया. शिवलिंगमध्ये किती फूट असेल हा?
हा 4 4.5 आहे. 4 4 असेल 4.
4 4.5 असेल ना हा? 5751चा हा. त्या साईडला मंदिरमध्ये बघतोय, फोम आहेत ना सगळं?
हा, फोमचे सगळे आणि फोम आणि वुडनचे इकडे.
अच्छा, आणि मध्ये ग्रास आहे हिरवळ बाजूला असं.
हा,
आणि सगळे काय जॉईंट ओके काढू शकतो ना आपण?
काढू शकतो, फोल्डेबल आहेत सगळे.
फोल्डेबल आहेत. 5451चा हा पण खूप सुंदर आहे मंदिरमध्ये, छान आहे. ह्याची प्राईस काही दिली नाही आहे. हा मिरर वर्कमध्ये हा पूर्ण मखर बघू शकतो आपण मिररमध्ये. समोर मिरर आहे बघा. 12551चा आहे आणि जी हाईट 6 फुटाची हाईट आहे. वरती बघू शकतो मंदिर टाईप हा 6 फुटामध्ये. हा बाजूला एक आहे बघा 8251 गणरायाचं. खाली इथं बघू शकतो हे बघा, हा जो पिंक आहे ना हा 1000 रुपयाला आहे, हा 1051 रुपयाला आहे, हा 3251 रुपयाला आहे. तो एक मखर बघू शकतो आपण 1651 रुपयाला आहे. या साईडला 1651 रुपयाचा हा मखर आहे. 1651चा हा पण एक आहे. हे बघा, हे कितीला आहे ऑरेंज? हा 1250. हा तो पण 1250.
हा, तो पण 1250. सगळे 1250.
अच्छा, हे सगळे 1250 वाले आहेत काय?
हा.
हा रेडमध्ये पण, हा ब्ल्यूमध्ये, हे सगळे 1250 ना? हे कालची 1250, 1000, 1600, 1500 अशा प्राईजमध्ये आहेत. आणि हा मंदिर आहे बघा, श्री गणेशाय नमः. हा मंदिर पण खूप सुंदर असा मंदिर आहे.
11,051 याची प्राईज आहे. आणि त्याच्यामध्ये हा मोठा मंदिर बघू शकतो. हा किती फुटाचा मंदिर आहे? हा
तो ना 5 5.5 फुटाचा आहे.
5.5-6 असेल, 5.5 फुटाचा आहे हा.
नाही, 5.5 फुटाचा आहे. हा.
आणि मल्टी कलर आहे मला वाटतं याच्यामध्ये.
हा,
रिमोट दिला आहे. 14,551चा आहे, फोममध्ये ना हा.
हा, फोम आणि वुडनचा आपला ह्याचं आहे.
त्याच्या बाजूला हा बघा, हा एक मकर पण सुंदर आहे.
कार्डबोर्ड. तो पण आहे, तो 5.5च आहे.
हा किती फुटाचा आहे?
5.5.
5.5 फुटाचा.
हा.
छान. 17,551चा आहे.
हा,
आणि साईडला ते बघा, ते मकर आपण बघतोय,
हे बालाजीवाले.
बालाजीवाले ते.
हे दोन बालाजीवाले, हा छोटा आणि हा मोठा.
अच्छा, हे बघा, हे दोन्ही बालाजी मंदिर आहेत. हा छोटा आहे, तो मोठा आहे. आणि हा किती फुटाचा आहे? हा
हा 5.5 फुटाचा.
5.5 फुटाचा आहे. आणि तो सेकंड, तो पण 5.5 फुटाचा आहे.
तो पण 5.5.
12,551 याची प्राईज आहे. त्याची प्राईज आहे 14,551 त्याची प्राईज आहे. आणि हे बघा, हे आपण आत्ता प्लायमध्ये वुडनमध्ये बघतोय. हे बघा, MDF आहे ना.
MDF, MDF.
आणि खाली काय, पण खाली हे आहे ना, प्लाय आहे ना.
नाही, तो MDF येतो.
तेच आहे.
अच्छा, पण हे एकदम टिकाऊ असतात ना.
हा, ठीक आहे.
किती असा म्हणजे रुंदीला किती आहे हा?
टेप
रुंदीला दाखव बरं, टेप घेऊन ये बरं. त्याच्याचमध्ये आपण दुसरे बघूया. हे बघा, हा छोटा बघूया, 11,051चा आहे हा. हा जो आहे आपण 11,051चा आहे. हा बाजूला बघा केवढा मोठा आहे, 17,551चा.
4 बाय 2 आहे.
4 बाय 2 आहे ना?
4 आहे, अशी 2 आहे.
ओके, 4 बाय 2 आहे, 17,551चा आहे तो. हा पण छान आहे हो, हा मस्त आहे. हा किती बाय, हा याचा एकदा माप सांगा मला. असा 4 फूट आहे ना?
लेंथ 2 फीट आहे, 3.5 आहे आणि हाईट 4 फीट.
अच्छा, म्हणजे उंचीला 4.5 आहे, 4 फूट आहे उंचीला,
4.5, 4 4. आणि असे 2 फूट आहे,
लांबीला 2 आहे आणि रुंदीला 3.5 आहे.
3.5.
पण मस्त मखर आहे, 7,551चा आहे. आणि वुडनमध्ये नाही, कशामध्ये हा?
हा आपलं शीट असतं ना, हा शीट आहे आणि लाकडाचे फ्रेमचे आहे.
शीटमध्ये काय? ओके, अच्छा, लाकडाचं आहे ना हे. ओके, आपण मस्त आहे बाजूला 15,551चा.
हा MDFचं लाकूड ते.
अच्छा, ह्याच्यात MDFचे लाकूड आहे ना. आपण सेम साईजमध्ये असेल ना,
सेम.
18,551. आणि हा यांच्याकडे नवीन आलेला आहे मखर, खूप सुंदर आहे. आणि प्रत्येकाला हे बघा, हे रिमोट दिलेले आहे असे, म्हणजे कलर आपण चेंज करू शकतो. कलर चेंज करा दादा.
त्याचा पहिला सेन्सर ग्रीन, दुसरा येल्लो. ओ हो, छान कलर चेंज होतात हे पाहिजे. हा एक किती बाय किती आहे जरा याचा माप काढा बरं.
4
असा 4 आहे ना, 4 बाय 2 आहे ना हा. आणि उंचीला किती असेल हा? 5.5 फुटाचा आहे ना. जबरदस्त आहे. हे मला खूप आवडली. नवीन थीम आता आलेली आहे यांच्याकडे.
त्याच्यात पण मोटर स्लो फास्ट.
अच्छा, म्हणजे स्लो फास्ट पण करू शकतो का? मागे मोटर आहे काय?
आता
ओके ओके ओके, दाखवा बरं फास्ट करून.
फास्ट केलं, बुकिंग फास्ट झालं आणि आता स्लो
यामध्ये आपल्याला छोट्यामध्ये पण बघायला मिळतील का? छोट्यामध्ये येणार आहेत ना?
त्याच्यामध्ये येणार आहे.
अच्छा ठीक आहे. ही बघा, ही एक आता एक साईज आपण बघतोय 8551ची आहे, सेम आहेत. आणि नवीन यांच्याकडे एक पॅटर्न आलेला आहे, डिजिटल आपण फ्रेम बोलू शकतो किंवा ही फ्रेम आहे बघा, ही धर्मवीर संभाजी महाराज छावा पिक्चरची अशी एक थीम आहे. आणि बाजूला पण चक्र फिरताना आपण बघतोय, त्याच बाजूला आहे ना लालबागच्या राजांचा पण आहे. याची दोघांची प्राइस मला वाटतं सेमच असेल, 12,551 अशी. आणि सुंदर आहे, लाईट्स पण दिलेली त्याला छान. आणि वरती असं ओम सुंदर केलेलं आहे. हा अष्टविनायकमध्ये आलेला आहे. हा बघा, आपण खूप सुंदर आहे. वरती भोलेनाथ आपण बघू शकतो. हे बघा, अष्टविनायकमध्ये 12,551चा आपण. हे मकर मला खूप आवडले, छान वाटतात. हे फ्रेम आहे ना, ही आतमध्ये फ्रेम आहे. हा बघा, हा पण एक मस्त आहे, 13,551चा आहे. हा एक 12,551चा आहे. हा समोर एक 10,551. हा बघू शकतो आपण 9,751चा आहे. इकडे 10,551चा आहे. हा एक सगळ्यात मोठा आपण बघू शकतो 17,551चा. हे जर मकर आहेत ना, एक वर्ष जर आपण घेतलं ना तर कमीत कमी 4-5 वर्ष आहे ना बघायला नको एवढे हे टिकाऊ मकर असतात. आतमध्ये बघू शकतो 5,451चा बघा मकर आहे, 5,751चा आहे. तुम्हाला प्राईस सांगतो. आणि ही जी हाईट पण मला असं वाटतं ना आरामात आहे ना, हा 2 फुटापर्यंत, 2-2.5 फुटापर्यंत असेल. हा इकडे 5,751चा आहे. दोन कलर आहेत यामध्ये, ब्लू आणि पिंक कलर आहेत. हे कितीमध्ये रे ते? हे किती हाईट असेल याची?
त्याची हाईट ना
हा हाईट बघ बरं,
2.5 असेल, कारण की खालून घेतलं.
अडीच आहे ना?
हा.
बरोबर बोललो, अडीच आहे. किती फुटाची मूर्ती बसली यात?
त्याच्यात 1.5 आणि 2 फुटाची बसते.
1.5 आणि 2 फुटाची ना. छान मखर आहेत हे लाईनीत मस्त मखर आहेत,
हा, कलरफुल आहे.
कलरफुल आहेत एकदम. 5751चा आहे हा एक, पण 6251चा आहे. हा मंदिर टाईप मखर आहे, 7551चा मंदिर टाईप मखर आहे. आणि ह्याच्यात मूर्ती किती फुटाची बसू शकते?
ह्याच्यात हा 1.5 फुटाची बसते, दीड आरामशीर.
दीड आहे ना, 1.5 फुटाची आरामात बसणार.
आणि शो पण येईल एकदम.
शो पण छान छान आणि सगळी टिकाऊ आहे. हे बघा, हे 8751. हा एक सिम्पल स्वीट अँड सिम्पल आहे 5251चा, 6851. आपण 6251. आता आपण बॅक साईडला जाऊया. बॅक साईडला पण खूप नवीन नवीन मखर आलेले आहेत आणि खूप सुंदर सुंदर असे मखर आलेले आहेत. त्यामध्ये आपण हे बघा, हे मंदिरमध्ये बघतोय, फोम येत ना रे मित्र, हे सगळं
हा, फोम आणि कार्डबोर्डचा आपला.
कार्डबोर्ड आहे ना आणि फोम आहे. हा किती फुटाचा असेल? हा
हा तो 4.5 आहे.
4.5 ना,
4 बाय 2चा आहे.
4 बाय 2चा आहे. हा बघा, हा रामामध्ये ना, हा ओके, राम मंदिर
हा, राम राम मंदिर. कलर चेंज पण होऊ शकतं पाठचा.
दाखव बरं चेंज करून. त्याचा सेन्सर बघायला लागतं ना पहिले कुठे.
हा, सेन्सर कुठे ते बघायला लागतं, कारण की होतं काल झालेलं.
तेच होईल ते, पण सेन्सर तुला आता.
हे नाही, ते मल्टी नाही,
अच्छा
ते वाले आहे का?
नाही, सिंगल कलर आहे.
ओके ओके, सिंगल कलर आहे काय?
जे मल्टी असतं त्याला मल्टी.
ठीक आहे ठीक आहे. आपण मंदिर टाईप आहे. आणि इकडे पण बघूया, बघा सरस्वती टाईप, सरस्वती मखर आहे. ओपन ठेवलेलं एक चांगलं आहे, म्हणजे आपण मूर्ती पण आरामात 2 फुटापर्यंत इथं बसू शकते. 4500पर्यंत हा मखर आहे. हा पानामध्ये हा बघा, हा पण सुंदर आहे. हा 5751चा आहे. हा जो आहे 5451. हा बघा, हा पण ओम सुंदर असा कलर आहे आणि परत लाईट्स पण खूप छान वापरले यात. ही जंगल थीममध्ये 4851ची, त्यामध्ये छोटी साईज आहे 3851ची आहे. यामध्ये एक आहे 6551. हा बघा, हा पण 4500 रुपयाचा मखर आहे. या साईडला छोटी साईज आहे 3751. हा बघा, हा एकदंत, हा सुखकर्ता. हा बघा, सुखकर्ता हा पण मखर सुंदर आहे. आणि हा जो बघतो आपण आई मखर, हे बघा तर मखर आहे हा. प्राईस पण आहे बघा, यांनी असे टॅग दिलेला आहे. हा अष्टविनायकमध्ये, हे बघा, या अष्टविनायकमध्ये हा राऊंडमध्ये 5751चा आहे. दोन कलर आहे, एक ब्ल्यू कलर आहे, एक रेड कलर आहे. आपण मंदिर पण छान आहे ना, मकर सुंदर सुंदर आला आहेत ना. हे बघा गणपती बाप्पा, श्री मोरया, हे बघा श्री श्री गणेशाय नमः. हे 5500, 4500 या अशा प्राईजमध्ये. समोर मोरया, इकडे बघा श्रीमध्ये हा वक्रतुंड आहे. हे बघा एकदंत, हा एक छान आहे मकर. हा मंगलमूर्ती, हा मंगलमूर्ती 4251चा, हा पण छान आहे. व्हाईट सिम्पल आणि स्वीट छान दिसतोय. अरे वा, साईज छोटी पण आहे बघा आईमध्ये यांच्याकडे. कोणाला जर छोटी साईज पाहिजे असेल तर ती पण आहे 4751मध्ये. हा हे बघा, ही एक छोटी साईज आहे 6251मध्ये. हे बघा, ही आता साईज दिसले, ही एक साईज आणि ती एक तिसरी साईज मला वाटतं. इथं आपण बघतोय बघा श्री स्वामी समर्थ, हा पण मखर छान आहे. श्री स्वामी समर्थ 6251चा आहे. हा बाजूला एक आहे 5500चा, इकडे एक आहे सुका करता, हा एक आहे 3251चा आहे. हा बघा, हा मकर असा आहे, खाली वेल्वेट आहे, छान आहे ना. 2 फुटापर्यंत मूर्ती येईल, 2-1.5 पर्यंत. हे सगळे मोठे आहेत, 4-4 फुटाचे मला वाटतं हे आहेत. 4-4 फुटाचे आहेत ना हे सगळे मखर, सगळे 4 फुटाचे मखर आहेत. सुकं करताय, नावं पण दिले श्री, तो मोर्यामध्ये आहेत. कलर कॉम्बिनेशन बघू शकतो, ऑरेंज आहे, ब्ल्यू आहे, हा एक व्हाईट आहे, फोम आहेत आणि फोमला आतमध्ये लाईट्स दिलेली आहेत. हे आपल्याला येतील 7000 6500च्या दरम्यान आहे ना. हे बघा इथे एक हा एक छोटा पण मस्त आहे 2551चा. रोहित भाई मखर खूप छान छान आणलेत हा यावेळी, खूप मस्त मखर आहेत. आणि आईमध्ये एक बघितलं की साईज पण 3 आहेत आहे ना, छान मस्त एक छोटी मीडियम जर कोणाला पाहिजे असेल तर मोठी पण घेऊ शकतात.
हो, तीन साईजेस मध्ये.
हा चक्रामध्ये 3251चा मखर आहे बघा. फोम आहे ना पूर्ण मागचं, आणि लाईट्स आहेत, सगळे मखर लाईटीने भरलेले आहेत.
पूर्ण फोम.
हा सगळे मखर खूप छान, माऊलीमध्ये पण आहे.
सगळे विथ लाईट्सच आहे.
आणि यांच्याकडे मूर्ती पण आहेत. हा मूर्ती पण आहे ना तुमच्याकडे, शाडूमध्ये पण आहे, POP मध्ये पण आहे का?
हो, POP मध्ये जास्त आहे, शाडूमध्ये कमी.
आणि शाडूमध्ये कमी आहे. यात 2 साईज आहे का 3 साईज आहे ओममध्ये?
दोन साईज.
अच्छा, ही 2 साईज आहे. अच्छा, ओममध्ये 2 साईज आहेत आणि एक गणपतीमध्ये 2 साईज आहे. आपण एक मिरर आहे, 4851चा आहे. हा 3651चा आहे. हे बघा, हे गणपती बाप्पामध्ये आहे ना दोन साईज आहे. ही एक साईज आहे आणि या साईडला आपण बघू शकतो, ही बघा ही एक साईज आहे. असे दोन साईजमध्ये आहेत. हा वेल्वेट आहे ना,
हो,
हे पूर्ण हाताचं काम आहे ना. हे
पूर्ण हँडवर्क आहे.
मोराला पण पूर्ण हँडवर्क केलेलं आहे. बघा खूप सुंदर दिसतो हा मखर, छान. 4051 रुपयाचा हा मखर आहे, पण मस्त मखर आहे. हा लाईटीमध्ये बघू शकतो. यामध्ये कलर ऑप्शन असतात.
हो, वेगळ्या पॅटर्नमध्ये आहे ना, थोडा डिफरंट पॅटर्नमध्ये कलर ऑप्शन दिलेला आहे.
अच्छा, हा पण सुंदर आहे. हा पण छान आहे. हे काय फोम आहे का काय?
लाकूड, लाकूड आणि रबर.
अच्छा, रबर आणि लाकडाचं. अच्छा, 5.5पर्यंत आहे. हा अष्टविनायक. आणि हे बघा जय हरी विठ्ठल 3651. इथं लंबोदर आहे. हे बघा लंबोदर ह्या साईडला पण. हे बघा, हे मिरर आहे का?
मिररचा इफेक्ट दिलाय.
अच्छा, मिररचा इफेक्ट दिलाय. मला वाटलं मिररच आहे का खरंच. 3551 पर्यंत आहे. अच्छा, इकडे सगळे मोठे मखर आहेत. हा मिरर आहे ना?
हो, हा मिरर आहे.
हा बघा, हा एक मखर बघू शकतो 4500पर्यंत आहे. त्यामध्ये साईज आहे, दुसरी साईज आहे. याच्यामध्ये रोहित भाई किती फुटाची मूर्ती येईल यामध्ये?
2-2.5 फीटची मूर्ती येणार आरामात.
आरामात ना. हा किती असेल? हा साधारण 3.5 फूट.
40 इंचेस आहे, म्हणजे 3.25 फूट.
अच्छा, आणि हे याच्यामध्ये
याच्यामध्ये पण 2-2.5 फीटची मूर्ती येणार.
2-2.5 फुटाची ना. स्पेस चांगला दिलेला आहे, मोठा स्पेस दिलेला आहे. त्यामध्ये एक दुसरी साईज आहे, दोन साईज आहेत ना या.
हो, मोठी आणि लहान.
हा बघा, हा एक श्री गणेशाय नमः. हा किती फुटाचा आहे? हा 4.25 फीट.
4.25. हो,
या मकरला काय बोलतात?
गरुड असेल.
गरुड आसन ना. एक गरुड आसनमध्ये दोन साईज आहे गरुड आसनमध्ये. ही एक छोटी साईज आहे, ही 4251ची आहे. ही मोठी साईज आहे 5451ची. गरुड आसनमध्ये दोन साईज आहेत ना फक्त.
हो, दोन.
इकडे श्रीमध्ये बघा, ही छोटी साईज आहे 3851ची आहे. ही मोठी साईज आहे श्रीमध्येच. त्या साईडला ओम गणेशाय नमोमध्ये बघा एक साईज, दोन साईज आणि तीन साईज. यामध्ये आपण बघू शकतो तीन साईज आहे. 3051ची आहे, 4251ची आणि ही 5251ची ही साईज आहे. आणि आपण बघतो आता फाउंटनमध्ये दोन्ही साईडला चालू आहेत ना?
दोन्ही साईडला चालू.
फाउंटनमध्ये काय स्टार्टिंग काय प्राईस आहे तुमच्याकडे?
7251.
अच्छा, स्टार्टिंग प्राईस काय? 7251. आणि या मकरला काय बोलतात?
महादेवास.
महादेवासन. 5451 ही साईज आहे 4251ची. ह्या साईडला बघू शकतो ब्रह्मांड नायकमध्ये दोन साईज आहेत. ही एक साईज आहे 4251ची आणि ही साईज आहे मोठी साईज आहे. यामध्ये किती फुटाची मूर्ती बसू शकते?
2-2.5 फूटची बसेल.
2-2.5 फुटाची. हे मिरर आहे का हे याचं आहे ॲक्रेलिक आहे ना ते?
ॲक्रेलिक शीट आहे.
ओके, हे बघा हे ॲक्रेलिकमध्ये आणि सगळं ओपन होतं का हे?
हो, फोल्डेबल आहे सर.
फोल्डेबल आहेत ना? पण एक महादेव मकर, दोन्ही साईडला फाउंटन चालू आहे. आणि हे बघा या साईडला जे बॅक साईडला आपण बघतोय मावळा मकर आहे ना, जगदंब.
जगदंब.
ओके, जगदंब. हे बघा किती साईज आहे यात? दोन.
दोन साईज.
4251ची आणि एक कितीची आहे ती?
5451.
अच्छा, 5451. आणि हे फोममध्ये आहेत ना?
हो.
ही मोठी साईज आहे. ही तरी किती 4 फुटाची असेल ना ही?
हो, 4 फुटाचं.
4 फुटाची. आणि ती एक बाजूला एक ती एक साईज आहे. दोन साईज आहे यामध्ये. आणि पॅकिंग तुम्हाला खूप छान करून देतील. हे बॉक्स यांचे आपण बघू शकतो. हे बघा, हे असे पॅकिंग करतात मकर. आता हे सगळे मला वाटतं
आता हो, ऑर्डरला जाणार.
ऑर्डरला जाणार ना हे अशीच मकर. आणि याचे बॉक्स कसे असतात?
बॉक्स मखरच्या साईजप्रमाणे असतात.
अच्छा, असे म्हणजे पॅकिंग करून मिळतं ना?
खालती बॉक्स पण आम्ही ठेवलेला आहे.
हे बघा, हे आता आपण सगळे मकर बघितले. त्यांच्याकडे मूर्त्या पण आहेत. मूर्ती पण खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत. मूर्तीमध्ये काय स्टार्टिंग काय आहे?
मूर्तीमध्ये स्टार्टिंग 3000 रुपये.
3000 रुपयापासून स्टार्टिंग आहे. मस्त आहे कृष्णाची. अष्टविनायक आहे ना आपलं? नाही, सॉरी, सिद्धिविनायक आहे ना. व्हाईटमध्ये सुंदर आहे ही पण मूर्ती.
श्रीनाथजी.
श्रीनाथजी ना? हे पेपर मूर्ती म्हणजे कसं एक सांगू शकता?
पेपर म्हणजे इको फ्रेंडली मटेरियल झाला.
अच्छा,
प्रॉपर पेपरमधनं बनवलेली आहे आणि लाईट वेट आहे, एकदम लाईट वेट.
एकदम लाईट वेट असेल ना? म्हणजे पूर्ण पेपरपासून बनवली मूर्ती. सुंदर. मग याच्यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे पेपरमध्ये?
Same price.
Same price. Okay.
ये POP.
अच्छा, इकडे POP आणि तिकडे शाडूच्या आहेत ना त्या साईडला?
नाही, POP.
POPच आहे.
आणि पेपर.
पेपर. अच्छा, POP आणि पेपर. हे आता काम चालू आहे मला वाटतं आहे ना? काम चालू आहे. हे बघा, हे असे बॉक्स येतात.
हे आता आपण सगळे मखर तुम्हाला दाखवले लाईनीमध्ये. बघा, इथे सगळे प्लायचे आपण सगळं कव्हर केलेलं आहे. आणि मी त्याच्या कॉर्नरमध्ये आहे ना, मी तुम्हाला आहे ना रोहित डेकोरेशनचा नंबर पण देईल. काय असेल तर तुम्ही त्यांना इन्क्वायरी पण करू शकतात. चला, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.